नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. आज माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे, तर आम्ही रत्नागिरीत आरेवारेला फिरायला चाललो आहे. चला तर मग जाऊया तिकडे. आता इथे CNG भरून निघालो. चला, रत्नागिरी स्टँडवरून 20-25 मिनटे लागतात आरेवारे बीचला इथे यायला. आम्ही आता इथे आरेवारे बीचला आलो आहे. इथं ओसियन फ्लाय झिंपिंग आहे, तिथे आम्ही आता रोपवे करणार आहोत. आम्ही आता ओसियन फ्लाय झिंपिंगच्या इथे प्रवेश केला आहे. आता आम्ही इथे तिकीट काढतो. तिकीट प्रत्येकी माणूस 600 रुपये तिकीट आहे. रोपवे करायला जाण्यापूर्वीची ही तयारी, व्यवस्थित सुरक्षा कवच आपल्याला घेतलं जातं. आता बघा कशा पद्धतीने आपल्याला पट्टे वगैरे घालून तयार केलं जातं. फ्लाय जिम्पिंग ही मी पहिल्यांदाच करते. इथे फ्लाय जिम्पिंग करण्यासाठी पर्यटक लोक खूप प्रमाणात येतात आणि खूप एन्जॉय करून खुश होऊन जातात. अशा प्रकारे सुरक्षा कवच पूर्ण झालेलं आहे. आता डोक्यावर हेल्मेट घातलं जाते. हे अशा प्रकारे घालून सुरक्षा कवच पूर्ण झालेलं आहे. आता मी रोपवे करायला तयार. रोपवे करण्यापूर्वी 5 मिनटं मला खूप भीती वाटत होती, पण ज्यावेळी करायला गेली ते मला खूप मजा आली. खाली समुद्राचा खळखळाट, वरती निळनिळ आकाश, आजूबाजूला हिरवी हिरवी झाडे, खूप मजा. तुम्ही पण आवर्जून इथे भेट द्या. रत्नागिरी आरेवारे बीच कोकणात बघण्यासाठी चांगली चांगली स्थळं आहेत. मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला पॅरामोटरिंग कसं करायचं ते दाखवलं. असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. माझ्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलला फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले ते मला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. बघितला समुद्रावर कशी खाली माणसं फिरायला येतात, क्रिकेट खेळतात, खूप मजा करतात. अशा प्रकारे मैत्रिणीला वाढदिवसाची सरप्राईज दिली.
येताना काय नाही वाटलं.